Welcome to our channel. इथे बघा, मी मस्त तुम्हाला छान असं स्वीट कॉर्नचं म्हणजेच मधुमक्याचं असं छान असं सूप बनवून दाखवणार आहे. त्यासाठी ते मी सव्वा वाटी एवढं मधुमक्का घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 मिरच्या आणि थोडंसं अद्रक टाकून घेणार आहे. जर तुम्हाला मिरची टाकायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे हे जे मका आहे तो मी नुसताच वाटून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहे. तर इथे जवळजवळ मी अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते इथे व्यवस्थित मी पाणी टाकून बारीक करून घेणार आहे. तर पाणी टाकून वाटल्यानंतर छान असं क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. तर ज्या पद्धतीचं हे टेक्स्चर झालं आहे तुम्ही अशा पद्धतीने देखील टाकून घेऊ शकतात, पण मुलांना क्रीमी असं सूप छान आवडतं, त्यामुळे मी इथे हे गाळून घेणार आहे. असं गाळून घेतल्याने जो मक्याचा चोथा चोथा आहे तो वर राहतो आणि व्यवस्थित छान स्मूथ असं जे बॅटर आहे ते आपल्याला खाली मिळतं याचं, आणि त्यामुळे आपलं जे सूप आहे ते एकदम छान मऊ स्मूदी असं तयार होतं. तर मध्ये मध्ये असा चोथा मग सूप पिताना तुम्हाला लागणार नाही. तर अशा पद्धतीचं सूप जे आहे ते पावसाळ्यात, हिवाळ्यात गरमागरम प्यायला सगळ्यांनाच आवडतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सूप हा प्रकार आवडतो. तर त्यामुळे आमच्या घरी देखील हा प्रकार आवडतो, त्यामुळे मी मधुमक्याचं इथे तुम्हाला सूप करून दाखवणार आहे छान पद्धतीचं. तर अशाच पद्धतीचे वेगवेगळे सूप देखील आमच्याकडे आवडतात. पालकाचं सूप आवडतं, टोमॅटोचं आवडतं. तर तुमच्या घरी देखील असे वेगवेगळे सूप आवडतात का? आवडत असतील तर ते कोणत्या प्रकारचे आवडतात ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या पद्धतीने तुम्हाला जर कॉर्नचं सूप बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथे बघा, मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सुद्धा मी इथे पाणी टाकून व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे आणि ते पाणी देखील या चाळणीमधनं व्यवस्थित पद्धतीने गाळून घेणार आहे. आणि असंच माझ्या पद्धतीने तुम्हाला सूप बनवायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. आणि कसं झालं आहे माझ्या पद्धतीने केल्यावर सूप ते कमेंट करून मला जरूर कळवा. आणि इथे बघा, छान असं आपण हे सर्व गाळून घेतलेलं आहे आणि वरचा चोथा आपण आता टाकून देणार आहोत. आणि बघा, इथे पॅनमध्ये मी बटर टाकून घेणार आहे. तुम्हाला जर बटर नसेल टाकायचं तर तुम्ही इथे साजूक तूप देखील घालून घेऊ शकतात. आणि बटर आपल्याला इथे मेल्ट झाल्यानंतर चांगल्या पद्धतीने इथे मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे थोडंसं मी एक 5-6 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक अशा तुकड्यांमध्ये कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या इथे टाकून घेणार आहे. ह्या आपल्याला खूप लाल करायच्या नाही आहेत लसणाच्या पाकळ्या, किंवा खूप गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजायच्या नाही आहेत. तर ह्या अशाच कच्च्याच राहू द्यायच्या आहेत, पण थोडंसं याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी बघा बारीक चिरलेला पत्ताकोबी टाकून घेणार आहे. तर माझ्याकडे दुसऱ्या भाज्या अवेलेबल नव्हत्या, फक्त पत्ताकोबीच होती. तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या टाकायच्या असतील तुम्ही इथे गाजर किसून टाकू शकतात किंवा छान बारीक बारीक तुकडे कट करून टाकू शकतात. आणि अजून तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत असतील तर त्या इथे तुम्ही टाकू शकतात. आणि कॉर्नचं सूप आहे म्हणून मी थोडेसे कॉर्नचे दाणे देखील यामध्ये घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कॉर्नचे दाणे आणि पत्ताकोबी आपल्याला 1-2 मिनिटासाठी परतवून घ्यायची आहे. याला आपल्याला खूप शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त आपल्याला इथे बटरमध्ये चांगल्या पद्धतीने याला 2 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. आणि हे चांगल्या पद्धतीने परतून झाल्यानंतर आपण जे कटोऱ्यामध्ये गाळून घेतलेलं जे मक्याचं जे बॅटर होतं ते इथे आपण टाकून घेणार आहोत. आणि ते टाकल्यानंतर इथे मी 2 वाट्या पाणी ॲड करणार आहे. म्हणजे मका वाटून घेताना आपण अर्धी वाटी पाणी टाकलं होतं आणि त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून घेताना आपण अर्धी वाटी पाणी टाकलं. त्यामुळे एक सव्वा वाटी मक्याच्या बॅटरसाठी किंवा सव्वा वाटी मक्याचं जे आपण वाटण केलं होतं त्यासाठी इथे 3 वाट्या पाणी आपल्याला घालायचं आहे. 3 वाट्या पाणी एकदम बरोबर होतं, पण तुम्हाला जर ते देखील जास्त दाटसर वाटत असेल तर तुम्ही अर्धी वाटी पाणी अजून वाढवू शकतात. तर अशा पद्धतीने 2 वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 1 वाटी आपण वाटताना आणि ते गाळून घेताना टाकलेलं आहे. तर मग त्यानंतर आपण हे व्यवस्थित चांगलं हलवून घेणार आहोत आणि याला चांगली उकळी येण्यासाठी आपण इथे मीठ टाकून घेणार आहोत चवीपुरतं. आणि थोडेसे मिरीपूड मी इथे तयार करून घेतली आहे खलबत्त्यात कुटून. तर अशा पद्धतीने मिरेपूड टाकल्याने त्याला एकदम छान चव येते. 2 मिरच्या आणि एवढी मिरेपूड यामुळे मस्त अशी टेस्ट येते तुमच्या मक्याच्या सूपला आणि पिताना ते एकदम मस्त लागतं, स्पायसी असं लागतं आणि थोडंसं गोड चवीचं लागतं. आणि अजून थोडीशी चव यामध्ये येण्यासाठी मी इथे बघा सूप कशा पद्धतीचं हे झालेलं आहे. तर याला आपल्याला उकळी आल्यानंतर थोडंसं दाटसर करण्यासाठी इथे बघा मी 1 ते 1.5 चमचा एवढं कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये कालवून घेतलेलं आहे. आणि ते कॉर्नफ्लॉवर खाली तळाला बसून राहू नये म्हणून कॉर्नफ्लॉवर टाकल्यावर 1-2 मिनिटासाठी आपल्याला चमच्याने व्यवस्थित हे सूप हलवून घ्यायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित आपलं कॉर्नचं सूप हे छान दाटसर असं होतं आणि एकदम असं पातळ पाण्यासारखं किंवा चोथा एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होत नाही आणि व्यवस्थित एकसंघ होतं. आणि मका हा गोडसर आहे, त्यामुळे मी थोडेसे 2-4 लिंबू सत्वाचे दाणे इथे टाकून घेतलेले आहे. त्यामुळे थोडंसं आंबट, थोडं गोड आणि थोडं स्पायसी अशी चव येईल खाताना. तर तुमच्याकडे जर लिंबू सत्व नसेल तर तुम्ही इथे 1 चमचा लिंबू रस देखील घालून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे छान आपलं गरमागरम सूप तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी साजूक तूप टाकून खायला देणार आहे सर्वांना आणि नंतर यावरती मस्त ताजी कोथिंबीर देखील टाकून घेणार आहे. तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि याची टेस्ट कशी झाली ते मला सांगा. आणि बघा इथे व्यवस्थित तूप देखील मी याच्यामध्ये व्यवस्थित हलवून घेणार आहे, कालवून घेणार आहे या सूपमध्ये. आणि नक्की तुम्ही ट्राय करा. ही डाएट करणाऱ्या लोकांसाठी देखील एक छान रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.